बुलढाण्यात उद्या 34,635 विद्यार्थी देणार 12वीची परीक्षा. अनुचित प्रकार घडू नये म्हणून 8 भरारी पथक नियुक्त. बुलढाणा जिल्ह्यातील उद्या 116 केंद्रांवर 34,635 विद्यार्थी इयत्ता 12वीची परीक्षा देणार आहेत. या केंद्रातील शिक्षकच पेपर घेणार आहेत. इयत्ता 12वीची परीक्षा 11 फेब्रुवारी ते 18 मार्च दरम्यान पार पडणार आहे. परीक्षेदरम्यान गैरप्रकार रोखण्यासाठी शिक्षण विभागाकडून कॉपीमुक्त अभियान राबविले जात असून त्यासाठी 8 भरारी पथकांची नियुक्ती केली आहे. तसेच महसूल विभागाचे प्रत्येक तालुक्यात एक पथक कार्यरत राहणार आहे. त्याचप्रमाणे अतिरिक्त बैठे पथकेही स्थापन करण्यात येणार आहेत, अशी माहिती उपशिक्षणाधिकारी माध्यमिक बुलढाणा आशिष वाघ यांनी दिली आहे.
12वीच्या परीक्षा आपली साधारणतः 11/2/2025पासून ते 18/3/2025पर्यंत आहे. साधारणतः 116 केंद्र आपल्याकडे जिल्ह्यामध्ये आहेत आणि 34,635 विद्यार्थी या 12वीच्या परीक्षेसाठी आपल्याकडे प्रविष्ट झालेले आहेत जिल्ह्यामध्ये.
त्यासाठी काय उपाययोजना केल्या?
उपाययोजना विभागाच्या वतीनं खूप चांगल्या उपाययोजना केलेल्या आहे. आपण माननीय जिल्हाधिकारी साहेब असतील यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या सगळ्या केंद्रांवरती आपण CCTV कॅमेरे कार्यान्वित केलेले आहेत. परिसरामध्ये झेरॉक्स बंदी केलेली आहे. त्याच्यामध्ये 8 भरारी पथकांची आपण नेमणूक केलेली आहे. त्याच्यामध्ये स्वतः कलेक्टर सर, SP सरांचं भरारी पथक आहे, आमच्या विभागाची भरारी पथकं आहेत. आपण याच्यासोबत महसूल विभागाचे बैठे पथकं त्या त्या ठिकाणी तयार केलेली आहेत. शासनाच्या धोरणानुसार कॉपीमुक्त परीक्षा खूप चांगल्या पद्धतीनं राबवण्याचा आपल्या विभागाचा मानस आहे. त्याच्या उद्देशाने आमची सर्व परिपूर्ण तयारी परीक्षेच्या अनुषंगाने झालेली आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.